Rashtrayswaha.
इतिहासाची मोडतोड. वयाच्या 70व्या वर्षी एक छोटंसं भाषण केलं होतं, त्या भाषणात savarkar म्हणाले ते की जर नेहरूंचं सरकार आता जर शाळांमधनं या देशाचा खरा इतिहास शिकवणार नसतील तर मला बहिशाळा घेऊन भारताचा खरा इतिहास मुलांना शिकवावा लागेल. पण पाठीशी कोणीच नव्हतं, संघटना नाही, पक्ष नाही, थकलेलं शरीर, 70 उलटलेली होती, त्यामुळे इच्छा असूनही प्रॅक्टिकली त्यांना काही करता आलं नाही. तर 24 साली जेव्हा त्यांना स्थानबद्धतेत ठेवलं तेव्हा त्यांच्या डोक्यामध्ये विचार आला की आता आपल्यावर बंधनं कुठली आहेत, राजकारणामध्ये आपण प्रवेश करू शकत नाही, ब्रिटिशांच्या विरोधात लढू शकत नाही, आपण वर्तमानपत्रात काही लिहू शकत नाही, आपण जाहीर भाषणं करू शकत नाही, मग आपण काय करू शकतो? हिंदूंना एक व्हायसाठी जे सदैव आपल्या डोक्यात एक सलतंय की hindu बाटलेला आहे, आत्ता पण तीच घोषणा आहे ना, बटेंगे तो कटेंगे. हे काय आत्ताच नाही आहे, हे पहिल्यापासूनच आहे. एकच होत नाही आम्ही, ही वज्रमूठच होत नाही. जेव्हा जेव्हा वज्रमूठ झाली तेव्हा तेव्हा स्वराज्याची स्थापना झाली. 18 पगड जातीला एकत्र आणण्याचं फार मोठं यश आहे छत्रपतींचं. छत्रपतींना स्वराज्य तेव्हा स्थापन करता आलं जेव्हा त्यांनी 18 पगड जातीतल्या भिंती मोडून, भेदभाव संपून, द्वेष संपुष्टात आणून सगळ्यांना एकत्र आणलं आणि मराठा समाज निर्माण केला. मराठा म्हणजे 96 कुळी मराठा नव्हे, जो आता ते आंदोलनं करतात त्यातलं नाही, हा त्याचा काही संबंध नाही. हा मराठा कुठला? मराठा हा शब्द खऱ्या अर्थाने कुठून आलाय? मराठा तितुका मेळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा, तो मराठा. त्या मराठामध्ये ponkshe पण बसतो, जाधव पण बसतो, कांबळी पण बसतो, त्याचा जातीचा काही संबंध नाही. मराठा बटालियन मिलिटरीमध्ये आहे. ते मराठा म्हणजे काय फक्त 96 कुळी मराठा घेतात का? नाही, काही संबंध नाही. 96 कुळी मराठा असतात तर त्यांचा लेफ्टनंट कर्नल हा ब्राह्मण असूच शकत नाही, पण तो ब्राह्मण होता. याचाच अर्थ काय की मराठा या शब्दाचा अर्थ 96 कुळी मराठा असं होतच नाही. मग savarkar म्हणाले की आता या स्थानबद्धतेचा सर्वात उत्तम उपयोग hindu समाज संघटित करण्यासाठी करून घ्यायचा. आणि मग तात्यारावांनी कामाला सुरुवात केली.
आता बरोबर 100 वर्षापूर्वी जा, कल्पनाच करावी लागणार आहे आपल्याला. आत्ताची परिस्थिती इतकी भयंकर आहे तर 100 वर्षांपूर्वी पारतंत्र्यातल्या देशात काय परिस्थिती असेल? या जाती कोणी निर्माण केल्या? या जाती खरोखरच होत्या का? या जाती आल्या कुठून? जन्माला येण्यावर जात असते का? जात म्हणजे नेमकं काय? ह्या सगळ्यावर काम करायला माणसाने सुरुवात केली, कारण ह्याच्यावर बंधनच नाही आहे, ब्रिटिशांनी टाकलेलं नाही आहे. आता इमॅजिन करा की एक विनायक दामोदर savarkar जाती संपवायला निघालेला, तो स्वतः आहे कोकणस्थ ब्राह्मण. अस्पृश्यता निवारण्याचं कार्य करणाऱ्या नेत्यांची नावं सांगा असं म्हटलं की आपल्या पटकन तोंडात बाबासाहेब आंबेडकर, फुले, सावित्रीबाई फुले, शाहू अशी पटकन नावं येतात. काम आहेच मोठं, त्याच्याबद्दल काही वादच नाही. पण मला एखाद्या गोष्टीची झळ पोचली आणि मी त्या झळीच्या विरोधात उभं राहणं ही झाली स्वाभाविक प्रतिक्रिया. नीट आहे का मी काय बोलतोय? मी लहानपणापासून अन्याय सहन करतोय, लहानपणापासून माझी अवहेलना होते, लहानपणापासून मला अपमानित केलं जातंय आणि मग मी चिडून पेटून उठलो आणि म्हटलं बास झालं चायला, आता माझा अपमान कोणी करायचा नाही, मी वाट लावून टाकेन. याला भयंकर हिंमत लागते. शेकडो वर्ष जो अन्याय चालू आहे त्या अन्यायाच्या विरोधात त्याच समाजातला एक माणूस उभं राहणं म्हणून आंबेडकरांचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. यत्किंचितही ते कमी होत नाही. पण कुणाला माहीत नसेल म्हणून सांगतो, आंबेडकरांच्या अस्पृश्यता निवारणाच्या कार्याच्या आधी savarkar आंनी सुरू केलं आहे. एक चित्पावन कोकणस्थ ब्राह्मणाच्या घरात जन्माला येऊन सुद्धा दोन्हीकडनं विरोध आहे, हे लक्षात घ्या. ज्या समाजाच्या उद्धारासाठी भंगीवाड्यामध्ये, महारवाड्यामध्ये, कुंभारवाड्यामध्ये, लोहारवाड्या, वाड्या असायच्या अशा, तुम्ही कोकणामध्ये आजही आहे ते, एकेका समाजाच्या वाड्या आहेत, ते असे संघटित होऊन राहतात.
मांगवाडा, महारवाडा, कुंभारवाडा, लोहारवाडा, तिथे सगळे लोहार दिसणार, तिथे सगळे कुंभार दिसणार, तिथे सगळे महार दिसणार, तिथे सगळे मांग दिसणार. अशा वाड्यांमध्ये एक धोतर नेसलेला एक चितपावन विनायक दामोदर savarkar अचानक एक दिवस आला. काय प्रतिक्रिया असेल त्यांची? अजूनही कोकणामध्ये ब्राह्मणांच्या किंवा मराठ्यांच्या घरामध्ये, त्यांच्या घरामध्ये काम करणाऱ्या कुळवाड्यांच्यासाठी चहाचे कप वेगळे ठेवलेले असतात कोनाड्यात. ती गडी माणसं येतात आपापला कप घेऊन असे, आणि ते नेमके त्या सगळ्या कपांना कानच नसतो, असे फुटके बिटके असे असे असतात ते. मी बघितलेले आहेत आमच्या कोकणात. मी आजीला विचारायचो, ती म्हणायची ती प्रथाच आहे. तर माझी आजी परत सामान्य, तिला ते बदलाव वगैरे, पण त्यांच्यात काही वैर आहे बाबा असं काही नाही, फार प्रेमाने सगळं व्हायचं. म्हणजे ती कुळवाडी बायका आमच्याकडे काम करणाऱ्या, आमच्या शेतातले गडी त्यांच्या असे समोरच बसायचे ते. पण कप मात्र माझ्या आजोबांना किंवा मला जो कप बशी दिली जायची त्या कप बशीत त्यांचा चहा नव्हता. हे मी सांगतोय, मी बघितलेलं. मी तुम्हाला सांगतोय, savarkar आंनीच काम सुरू केलं ते 1924. किती भयानक परिस्थिती असेल. म्हणजे मी इमॅजिन करतो कधी कधी काय होतं माहिती, पुस्तकामध्ये ना दोन ओळीत त्याचं वर्णन निघून जातं पुढे, त्याचं गांभीर्य आपण विचार केल्याशिवाय कळतच नाही. मुळात एका माणसाला असं वाटणं, असं वाटण्यासाठी तो महारवाड्यात एक ब्राह्मण चाललाय म्हटल्यावर पहिले समस्त स्वजातीय ब्राह्मण त्याच्या विरोधात उभे राहणार. फक्त ब्राह्मणच नाही, मराठा समाज उभा राहणार. बरं, गंमत कशी आहे, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र ह्याच्यामध्ये शूद्रांवर काय फक्त ब्राह्मणांनीच अत्याचार केले का? नाही. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य तिघांनी अत्याचार केले. बिल फक्त ब्राह्मणावर फाडलं जातं. म्हणजे मनुवादी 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 जे म्हटलं जातं, तो मनु लिहिणारा, मनुस्मृती लिहिणारा महर्षी मनु हा ब्राह्मण नाही आहे, क्षत्रिय आहे. ज्यांनी रामायण लिहिलं ते वाल्मिकी कोण आहेत? ब्राह्मण आहेत का? वाल्या कोळी ना, म्हणजे आताचे काय ते ओबीसी समाज, म्हणजे आरक्षणात आले असते ते कदाचित. मी सगळं असं कनेक्ट करतो.
लिहिलं ना त्यांनी. एका कोळी समाजातल्या माणसाने जे रामायण लिहिलं तेच रामायण आपण वाचतो आणि असं मस्तकाला लावतो ना. कुठे कुठे जात गेली, कुठे जात, जातीचा द्वेष कुठे आहे? नाहीच आहे, नाहीच आहे. कर्तृत्वाला महत्व आहे. बरं, ज्या श्रीकृष्णाने हे चार वर्ण सांगितले, तो श्रीकृष्ण कुठल्या समाजातला आहे? तो ब्राह्मण आहे? नाही, गवळी. म्हणजे परत ओबीसीत ना. <laughs> म्हणजे वाल्मिकी ब्राह्मण नाही, मनु महर्षी मनु ब्राह्मण नाही, तो चार वर्ण सांगणारा श्रीकृष्ण ब्राह्मण नाही. चायला शिव्या फक्त त्या ब्राह्मणाला पडतात. द्वेषाची बीज कशी व्यवस्थित पेरली जातात. savarkar आंना ही सिस्टीम मोडायची होती.
Rashtrayswaha.